खामगावातल्या शेतकऱ्यांची कोट्यावधी रुपयांनी फसवणूक करणाऱ्या व्यापाऱ्याला तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी उपोषण सुरू केलं आहे. वाढीव दराने शेतमालाची उधारीत खरेदी करून शेतकऱ्यांना पैसे न देता परिसरातील शेकडो शेतकऱ्यांची कोट्यावधी रुपयांनी फसवणूक करून फरार असलेल्या शहापूर येथील आरोपी सुनील पारखेडे याला तात्काळ अटक करण्यात यावी. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी आर्थिक गुन्हे शाखेकडून काढून स्थानिक गुन्हे शाखेकडे देण्यात यावी. यासह इतर मागण्यांसाठी गेल्या 4 दिवसांपासून खामगाव तालुक्यातील शहापूर येथील ग्रामपंचायतीसमोर 6 ते 7 शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे.
buldhana जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील शहापूर गावातील आरोपी सुनील हरिदास पारखेडे हा व्यक्ती शहापूर येथील तलाठी कार्यालयामध्ये शासकीय कोतवाल या पदावर त्याची नेमणूक झालेली आहे आणि या पदाचा त्याने फायदा घेतला. सलग 4 ते 5 वर्षापासून या पदाचा त्याने फायदा घेऊन शेतकऱ्यासोबत त्याचा संबंध येत होता आणि शेतकऱ्यांकडून तो 4 ते 5 वर्षापासून शेतमाल विकत घेत होता आणि आमच्या गावातील 33 शेतकऱ्यांची त्याने फसवणूक केलेली आहे. 1 कोटी 9 लाख रुपयाचा त्याने माल विकत घेऊन आम्हा शेतकऱ्याची आर्थिक फसवणूक केलेली असून आज रोजी 2 महिन्यापासून हा आरोपी अद्याप अक्षम्य पोलीस प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे आरोपी अटक झालेला नसून शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. तसेच शेतकऱ्यांची पेरणी पाण्याची कुठल्याही प्रकारची सोय नाही. शेतकऱ्यांची सोय नसल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडलेला आहे.